कांबळे, मुक्काम पोस्ट रुई, तालुका कंधार, जिल्हा नांदेड.
काय समस्या काय तुमच्या?
आमच्या गावामध्ये तब्बल 2 वर्षापासून ग्रामसभा झाली नाहीये आणि परत गावामध्ये एकदम योग्य पद्धतीचे कामं चालू नाहीयेत. भरपूर काही अशी कामं चालू नाहीत.
लाईटची सोय नाही काही.
कुठं लाईटची सोय नाही, कुठं सरपंच आणि ग्रामसेवक.
पाणी.
ग्रामसेवक.
सरपंच आणि ग्रामसेवकाची काय अडचण काय?
अडचण काय आहे, ज्यांचे घरकुल आलेले त्यांचे देखील घरकुल त्याने समावेश न करून घेताना यादीला नाव आलेले डिलीट करून मारून हे सगळे अन्याय करीत आहेत या गरीबावर.
आणि पैसे घेत आहेत काय?
हा, पैसे घेत आहेत.
ज्याचं पैसे घेतले त्यांनी.
ज्यानं पैसे दिले त्याचंच काम करीत आहेत आणि ज्यानं पैसे देत नाही त्याचं काम करीत नाही. डिलीट मारून टाकीत आहेत यादीमधून नाव.
तर तुम्ही आता बीडीओ साहेबाला निवेदन दिलंय की गावात ग्रामसभा व्हावी आणि जे काही बोगस कामं झाले त्याची सखोल चौकशी करून त्या संबंधितावर कारवाई करायची.
हा, हो, yes.
असं तुम्ही निवेदन दिलं. साहेबांनी काय सांगितलं तुम्हाला?
साहेबांनी लवकरात लवकर ग्रामसभा घ्यायला सांगतो आणि परत
ग्रामसभा झालीच पाहिजे म्हणून असं सांगितलं साहेब.
आणि सांगितलेलं आहे की साहेब, लवकरात लवकर ग्रामसभा घ्या आणि नाही झाली तर आम्ही उपोषण करू.
तुम्हाला तुमचे घरकुलं आले, तुमच्या काही समस्या आहेत, याचं नेमकं कारण काय आहे?
हा.
बाबा घरकुल येऊन सुद्धा का टाकत नाही?
हा, हेच आहे, हेच आहे.
हा. एकमेव आता की असं चाललंय गावामध्ये की ज्याचं घरकुल आलंय त्यांनी काय पैसे दिले तर त्याचं घरकुल भेटायलंय आणि यादीमध्ये नाव आलंय. ज्यांनी कोणी पैसे नाही दिले त्याचं काही सुद्धा नाही, त्याचं नाव वगळण्यात येतंय.
माझं पण वगळायचं, मी तर रुपये दिले नाही.
आमचं एक एक बिल पडलंय सर.
सगळ्याचेच नाव वगळून टाकत आहेत हो.
आणि बाकीचं
ग्रामसेवक काय म्हणते तुम्हाला सांगतो, ग्रामसेवक असो की आपला कारकून असो पैसा टाकणारा, ते काय म्हणते की तुमच्या आपल्या याच्या आपलं जॉब कार्डाचा नंबर दुसऱ्याला वापर करून तुमचा जॉब कार्डचा वापर दुसऱ्यानं करून घेतला, त्यामुळे तुमचं घरकुल मिळत नाही. असं कसं काय आमचं घर घर आमच्या घराचा जॉब कार्ड आमचा असल्यावर असून की दुसऱ्याला वापर कसा करून घेता येते, हे एक आम्हाला चिंता लागलेली आहे.
आता जर समजा ग्रामसभा झाली नाही किंवा तुमच्या समस्याचं निवारण झालं नाही तर त्या यापुढे तुम्ही काय?
पंचायत समिती कंधार या जागी आम्ही आमरण उपोषण करू, उपोषण करू.
उपोषणला आम्ही बसू.
तात्काळ ग्रामसभा झाली पाहिजे. काय चुकलं तरी. आणि जे आता आमच्या घरापुढे जे पाईपलाईन आली ते शासनाची पाईपलाईन आली. आमच्या घरामध्ये घरापाशी जे पाईपलाईन आहे पहिलं होती जे आमची होती, जे आता ग्रामसेवकांनी आणि सरपंच साहेबांनी सांगितलेले की दोघांनी तुमच्या घरापुढे नळ आलेला आहे आणि तुम्ही काय करा, नळ आला तर जे नळ आला ते शासनाचा होता, बरोबर? जे शासनाचा नळ असून सुद्धा आम्हाला पाईप वगैरे हे खरेदी करायला सांगितले त्यांनी की हे का जे असे भरपूर काही कामं सांगितलेले आहेत त्यांनी. जे नळ आला ज्याच्या घरी, आता त्यांनी जावं तिथं आणि ते पाईपलाईन, पाईप छेड्या वगैरे ते आणून त्यांनी स्वतः नळ घ्यावं.
ज्याला पाणी पाहिजे त्यांनी स्वतः पाईप
हा, पाईप आणून पाणी घ्यायचं.
हो हो स्वतः आणून त्यांनी नळ घ्यायचा.
असं ग्रामसेवकाचा सगळा हात याच्यामध्ये आहे की ग्रामसेवकच सगळ्यांना पाईपलाईनच्या छेड्या आणायला लावून सगळ्यांना
असं आहे. आणि आणि परत परत यांना असं काही सांगायचं असेल तर यांनी
घालून आणून घरी नळ फिट करून देत आहे.
आणि परत यांना असं काही बोलायचं असेल, त्यांना काही असं काही सांगितलं तर यांनी आरेतुरीची भाषा करतात आणि अंगावर येतात.
ग्रामसेवक म्हणजे तुम्हाला कुठे जायचं आहे तिथे जावा.
घरकुल आहे ना गव्हर्नमेंटचे,
एका एकानं बोला. एका एकानं बोला. एका एकानं बोला.
30-30 हजार रुपये मागितले आम्हाला. आम्ही नाही दिल्यामुळे आमचं नाव गाळलं.
जे माणसं आम्ही आहेत ना, जे आमचे जे गावातले माणसं आहेत ते काम मजुरीनं काम करून खाणारे आहेत, ज्याला 200 रुपये हजेरी आहे दिवसाची, तर तो माणूस 30-30 हजार रुपये जर भरू शकला तर शासनाची स्कीम कशाला घेतला असता?
इतका परावत आहे, तुम्हाला सांगतो. हे जे आडे साहेब आहे ना, आडे, इथं जे आडे पंचायत समितीवर जो आडे होता तो प्रत्येक माणसाचे 2000, 4000, 5000, 2000, 4000, 5000 पहिले बिल टाकण्यासाठी, मी तुम्हाला पहिले बिल टाकून देणार असं म्हणून सगळ्यांना फसवणूक करून हे आडे 5-5 हजार रुपये एका एका माणसाचे घेतलेले.
ते सगळं उचल द्यायला परत असे पाणी नाही, जे संडास बाथरूम बांधलेलं आहे शौचालय, त्या शौचालयावर सलाब नाही, त्याच्यामध्ये पाण्याची व्यवस्था नाही, असे भरपूर काही काम आहे.
घराची बिलं पण अडकलेले आहेत.
घराची बिलं 2-2 वर्ष झाले, पहिल्या
दोन दोन तीन तीन वर्ष अडकलेले आहेत.
एक एक बिल टाकलेलं आहे आमचं, आईचं आणि आमच्या भावाचं. परत आम्हाला ते सरपंच बी बोलला नाही समजा आणि ग्रामसेवक बी आमची भेट घेतला नाही समजा. असं झालं सर.
ज्याचा पहिला टप्पा पडला गेला घरकुलाचा, दुसरा टप्पा नाही.
हा. काहीच नाही.
आणि जे आता कोणी बोललं नाही, ज्याचा आपलं जे पहिला टप्पा पडला, दुसरा टप्पा पडला नाही, त्याचे पैसे द्यावं म्हणून बिल काढावं लागलं. परत आणखीन जे आता यांचं नाव आलं 2024च्या यादीमध्ये, आणखीन त्यांचं काय चालू आहे?
साहेबांना बोलत आहे, हे साहेबांनी कागद देखील द्यायला सांगितलं होतं. हे साहेबांनी पवारकडे दिले आणि आड्याकडे सगळे कागद दिले होते आणि ग्रामसेवकाकडे देखील कागद दिले साहेब. आता प्रॉब्लेम काय आहे मला सांगा मला. एक
अशी काय आहे का? पैसे पैसे दिल्यावरच काम होते, अशी काय आहे का?
तुमच्या पैसे बी मी आलो होतो.
कोणाकडेही कशासाठी पैसे देऊ नका.
नाही, आता ह्याच्यासाठी पैसे दिलेले म्हणजे पैसे घेतलेले.
देऊ नका. आता आधी देण्याची गरज नव्हती, तुम्ही आता सांगताय, पण कुठल्याही कामासाठी याच्यासाठी पैसे देण्याची गरज नाही.
हो, ते आम्हाला आता माहिती झालं, पण आता सोयी बघा आणि उदाहरणामध्ये हे एक मुद्दा आहे सर.
म्हणजे मी गावात आलो आहे, अडचण आहेच इथं रस्ते.
नाही.
खराब होते गावातले.
हा, परत
मी जे शाळेलाही आलो होतो तुमच्या इथं, जिल्हा परिषद शाळेला, ते रस्ता तिथं शाळेला जायचा रस्ता खराब आहे.
आणि परत सर, दुसरा एक मुद्दा आहे. आता आपल्याला पाणी पाणी आलेलं आहे, बरोबर? जे पाईपलाईन आहे ते पाईपलाईन सरकारने द्यावं का हे ज्यांना नळ घेणार आहे त्यांना पाईप आणून बसून द्यावं घ्यावं नळ?
नाही, आपणच पाईपलाईनचं काम जे आहे, नळजोडणीचं काम ग्रामपंचायत आणि पाणी
हे काम ग्रामपंचायतचं आहे का ज्याचं घर आहे त्यांनी करावं हे काम?
ते पाईप आणून बसून आम्ही स्वतः पाणी पण नाही.
स्वतः नळ काही जणांनी असे 99% माणसांनी काय केलेलं आहे की स्वतः नळ पाईपलाईन आणलेली आहे.
स्वतः बाकी पाईप आणले आणि त्याला पाणी पण नाही त्याला.
पाणी पण नाही. असे भरपूर काही कामं येतात, ग्रामसभा नाही. तात्काळ ग्रामसभा घ्यायला सांगा.
ठीक आहे, काय अडचण नाही, ग्रामसभा घ्यायलाच पाहिजे आता बाबा.
नाही सर, ग्रामसभा नाही झाली तर आम्ही उपोषणाला.